विकास कामात अडथळा निर्माण कराल तर जशास तसे उत्तर देऊ, आमदार शशिकला जोल्ले. यरनाळ नूतन ग्रामपंचायत इमारतीचे उद्घाटन. संपूर्ण बेळगाव जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या यरनाळ ग्रामपंचायत कार्यालय इमारतीचा उद्घाटन सोहळा मंगळवारी तेरा ऑगस्ट रोजी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह ग्रामपंचायत सदस्यांच्या उपस्थितीत शानदार पद्धतीने पार पडला. ग्रामपंचायत सदस्य अर्चना कांबळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून हा उद्घाटन सोहळा पार पडला. यानंतर यरनाळ गावातील अंबिका मंदिराच्या परिसरात उद्घाटन सोहळा कार्यक्रम संपन्न झाला.
उद्घाटन प्रसंगी आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या की, अनावश्यकरित्या जर कोणी आमच्या विकास कामात ईर्ष्येचे राजकारण करत असाल तर त्यांना मी किंवा माझे कार्यकर्ते जशास तसं उत्तर देऊ, असं मत आमदार शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केलं. त्या यरनाळ येथील नूतन ग्रामपंचायत इमारतीचं उद्घाटन कार्यक्रमात बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सदस्या अर्चना कांबळे या होत्या. बंटी पाटील यांनी स्वागत करून प्रास्ताविकात ग्रामपंचायत कार्यालय इमारतीची उभारणी आणि यामागे उद्घाटनाच्या निमित्ताने घडलेले राजकारण याचे स्पष्टीकरण केलं. या प्रसंगी बाळासाहेब पाटील, ग्रामपंचायत उपाध्यक्ष दिग्विजय पाटील, अडव्याप्पा बावण्णावर, यशवंत कांबळे, बाळासाहेब पाटील, हालशुगर अध्यक्ष एम पी पाटील आदींनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला यरनाळ ग्रामपंचायत सदस्य सोनल निंबाळकर, अशोक एवाळे, शारदा नाईक, मीनाक्षी सुतार, विद्याधर पाटील, सिंद्राम पुजारी यांच्यासह हाल शुगरचे उपाध्यक्ष पवन पाटील, संचालक अमित सासने, रामगोंडा पाटील, जयवंत भाटले, राजू गुंदेशा, सुहास गुंगे, सुनील पाटील, गीता बागडे, कावेरी मिरचे, सूरज खवरे, योगिता घोरपडे, सिद्धू नराटे, संतोष सांगावकर, किरण निकाडे, बाळासाहेब जोरापूर, सुनील वडगावे, मधुकर पाटील, सुरेश पोवार, मुकुंद पाटील, नामदेव पाटील, भाऊसाहेब कदम यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ उपस्थित होते. धोंडीबा देसाई यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.